पारगाव आपल्या समोर सादर करीत आहे पथनाट्य मी शिकणार. नमस्कार, मी आहे सुमन.
मोठ्या आवाजात जरा.
नमस्कार, मी आहे सुमित्रा.
नमस्कार, मी आहे अंजना.
नमस्कार, मी आहे मधू.
नमस्कार, मी आहे सोना. नमस्कार, मी आहे वंदना.
काय कॉलेजला चालली वाटतंय?
काय पोरगी कॉलेजला चालली वाटतंय. बघावं तर नवलच, आता या वयात भलतेच नखरे.
बाई, घोर कलियुग म्हणायचं. काम नि धंदा आणि चोवीस तास निंदा. आपल्या गावात राज्यात काय चाललंय माहिती करून घ्या.
अगं अगं तो बघा, माधू पुस्तक आणि वही हातात घेऊन आलाय.
आले बाई कॉलेज कुमार धोत्रातले.
धोत्रातले.
माधू, तू सांग यांना समजावून. अगं मला काय समजावून सांगती, मी गरम पंचायतीची सदस्य हाय. मी सगळ्या गावचा कारभार पाहते. अगं सोना, तू ग्रामपंचायतीची सदस्य आहे, पण तुला लिहिता वाचता येतं का? महादू गप, या वर्षी तिला सरपंच करायचंय. अरे लिहिता वाचता नाही आले तर तुम्ही गावाचा कारभार काय चालवणार?
माधू, आता पोरं बाळ झाली, संसार झाला, आता शिकून काय करायचं?
अंजना, तेच पोरं बाळ आपलं शिक्षण नसल्यामुळे आपल्याला फसवतात. म्हणून तर आता चांगली संधी आहे. शासनाने साक्षरता अभियान आणलेले आहे.
काय आहे साक्षरता अभियान?
साक्षरता अभियान म्हणजे पंधरा वर्षाच्या पुढच्या सर्व निरक्षरांना साक्षर करायचे दोन हजार सत्तावीस पर्यंत. म्हणून तर गावातील सर्व शिक्षकांनी सर्वे केलेले आहे.
आणि हो, जेवढे निरक्षर आहेत त्यांच्यासाठी स्वयंसेवक नेमले आहेत.
म्हणून तर आम्ही तिकडे शिकण्यासाठी चाललेले आहोत.
माधू आता छान मराठी वाचत आहे. त्याने आजपासून न्यूजपेपर सुरू केला आहे. आता समजले आम्हाला.
मला कामात आम्ही पण मदत करू.
या कामात आम्ही पण मदत करू. माझे पण नाव आहे निरीक्षर यादीत. मी पण उद्यापासून शिकवणी वर्गाला हजर राहणार.
अगं
अगं, कुठं चालली?
Bye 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 bye, मला पण जायचंय शिकवणी वर्गाला. का नाही पाठवणार? मी त्यांना विनवणी करेल.
काय विनवणी करशील?
ऐका. घरधनी आवधनी राहिले मी आडाणी न मला लिवाया शिकवा. घरधनी अवधनी राहिले मी आडाणी न मला लिवाया शिकवा.
काय काय तोंड नाही होय.
बाळ्या आपला शाळेला जातो, अ आई म्हणत येतो. बाळ्या आपला शाळेला जातो, अ आई म्हणत येतो. अन गावात साक्षरता अभियान आलय मला लिवाया शिकवा. गर्धनी राहिले मी अडाणी न मला लिवाया शिकवा. गर्धनी राहिले मी अडाणी न मला वाचाया शिकवा. शिक्षण गंगा आली दारी, शिक्षण गंगा आली दारी, पुरुष स्त्रियांना साक्षर करी. शिक्षण गंगा आली दारी, पुरुष स्त्रियांना साक्षर करी. दोन हजार वीस सालाचे शिक्षण धोरण जाहीर करी. दोन हजार वीस सालाचे शिक्षण धोरण जाहीर करी. म्हणून विनवणी, म्हणून विनवणी करीते तुम्हाला न मला लिहाया शिकवा. गर्धनी राहिले मी अडाणी न मला लिहाया शिकवा. गर्धनी राहिले मी अडाणी न मला वाचाया शिकवा. केंद्र प्रमुख मॅडम साबळे, केंद्र प्रमुख मॅडम साबळे उपक्रम घेतात वेगळे. केंद्र प्रमुख मॅडम साबळे उपक्रम घेतात वेगळे. शासनाची आहे सांगणी अडाणी नका राहू कोणी. शासनाची आहे सांगणी राहू नका हो अडाणी कुणी. आता विनवणी, आता विनवणी सकल जनांना मला लिवाया शिकवा. गर्धनी राहिले मी अडाणी न मला वाचाया शिकवा. धन्यवाद.
धन्यवाद.